कधी तुम्ही विचार केला आहे का, दररोज तुळशीला पाणी घालणं हे फक्त एक धार्मिक कर्तव्य नाही, तर एक गूढ भक्तीचा मार्ग आहे का? श्रीकृष्ण स्वतः म्हणाले होते की मला फक्त एक तुळशीचं पान आणि त्या तुळशीला एक तांब्याभर पाणी तुम्ही दररोज घातलं तरी मला एवढी प्रसन्नता होईल की मी भक्ताच्या प्रेमासाठी स्वतःला विकून देखील त्या भक्ताच्या सर्व मनोकामना पूर्ण करीन. मग श्रीकृष्ण हे एवढे हुशार व्यक्तिमत्व, चतुर व्यक्तिमत्व, तरी त्यांनी तुळशीला एवढे महत्त्व का दिले? मग तुळशी इतकी महत्त्वाची का झाली? तिच्या पानांमध्ये असं काय रहस्य दडलं होतं की जे थेट भगवान विष्णूंच्या हृदयाशी जोडतं? याचं उत्तर बघण्यासाठी आपण थोडं पारंपरिक आणि वैज्ञानिक हे दोन्ही दृष्टिकोन पाहणार आहोत. तर पहिल्यांदा आपण पारंपरिक दृष्टिकोन पाहणार आहोत. ही पुराणातील कथा आहे, तर नीट लक्ष देऊन ऐका. श्रीकृष्णाने आपल्या पत्नी सत्यभामेला सांगितलं होतं. सत्यभामानी श्रीकृष्ण एकत्र बसले होते. त्यावेळेला सत्यभामा श्रीकृष्णांना विचारते की राणी रुक्मिणी दररोज तुळशीला पाणी का घालते? यावरती हसून श्रीकृष्णांनी काय उत्तर दिलं हे नीट ऐका. ज्या घरात रोज तुळशीची पूजा होते त्या घरात लक्ष्मीचा वास असतो. तुळशी ही साक्षात लक्ष्मीचं रूप आहे. असा भक्त कधीही दरिद्री होत नाही. तुळशीच्या प्रत्येक पानामध्ये एक दैवी ऊर्जा असते जी घरातील नकारात्मकता शोषून घेते आणि पवित्रता निर्माण करते. म्हणूनच म्हणतात, जिथे तुळशी आहे तिथे विष्णू आहे आणि जिथे विष्णू आहे तिथे लक्ष्मी आहे. लक्ष्मी नारायणाचा जोडा, नारायणाशिवाय लक्ष्मी नसते, विष्णूशिवाय लक्ष्मी नसते आणि तुळशीशिवाय विष्णू नसतात. म्हणजे सगळ्यात प्राथमिक काय असेल तर तुळस ही अतिशय प्राथमिक गोष्ट आहे आणि या तुळशीला दररोज पाणी घालणं हीच एक योग्य गोष्ट आहे. श्रीकृष्णाने आपल्या भक्तांना सांगितलं, जो भक्त रोज तुळशीला पाणी घालतो त्याचे कोट्यावधी पाप नाहीसे होतात. एकदा नारद ऋषीने विचारले, प्रभू, एवढं साधं काम आणि त्याचं एवढं मोठं फळ तुम्ही देताय भक्तांना, ही तुम्ही एक सुवर्णमय पर्वणीच देताय भक्तांना. श्रीकृष्ण हसले आणि म्हणाले, नारदा, तुलसी हे माझं हृदय आहे. जो माझ्या हृदयाला जल देतो त्यांच्या पापांचा नाश होतोच, शिवाय यमराजाचे दूतही त्याच्या घरात पाऊल ठेवू शकत नाहीत. संध्याकाळी तुळशीपाशी दिवा लावणं म्हणजे स्वतःच्या मृत्यूवर विजय मिळवणं. म्हणतात ना, जिथे तुळशीचा दिवा तेथे यमाचा नाही वारा. पौराणिक कथेनुसार तुळशीचा जन्म वृंदा नावाच्या एक अतिशय पतिव्रता स्त्रीच्या रूपात झाला होता. वृंदा ही जालंधर या असुराची पत्नी होती, पण ती इतकी धर्मनिष्ठ होती की तिच्या पातिव्रत्य धर्मामुळे देवसुद्धा त्याच्यावर विजय मिळवू शकले नव्हते. शेवटी भगवान विष्णूंनी कपटाने तिचे पातिव्रत्य भंग केले आणि तिला शाप मिळाला. वृंदा म्हणाली, हे विष्णू, तू माझं पातिव्रत्य धर्म तोडलंस, म्हणून मी तुला दगड होण्याचा शाप देते आणि मी स्वतः वनस्पतीच्या रूपात पृथ्वीवर वसेन. त्या वनस्पतीचं नाव तुळशी असेल आणि तू माझ्याशिवाय कधीही भोग स्वीकारणार नाहीस. तेव्हापासूनच तुळशीला विष्णुप्रिया म्हटलं जाऊ लागलं, कारण ती विष्णूच्या हृदयाची अर्धांगिनी आहे. श्रीकृष्ण म्हणतात, जो तुळशीला पाणी घालतो तो माझ्या हृदयाला स्पर्श करतो. तुळशी म्हणजे फक्त एक झाड नाही, ती एक जिवंत देवी आहे. ती भक्ताच्या घरात लक्ष्मीच्या रूपाने वास करते आणि घरातील प्रत्येक अशुद्ध नकारात्मक ऊर्जा आपल्यातच शोषून घेते. म्हणूनच जिथे तुलसी असते तिथे लक्ष्मीचा वास, विष्णूचं रक्षण आणि यमराजाचं भय दूर राहतं. दररोज सकाळी तुलसीला पाणी अर्पण केलं, पण हे पाणी फक्त वनस्पतीला नाही तर सगळ्या देवतेला जागं करण्याचं प्रतीक आहे. तुलसीला दिलेलं पाणी म्हणजे आपल्या अंतःकरणातूनच वाहणारं प्रेम आणि श्रद्धेचं पाणी. श्रीकृष्णाने स्पष्ट हरिभक्ती विलासमध्ये सांगितलं आहे की जो भक्त एक तुळशीचं पान आणि एक तांब्यावर पाणी देतो त्याच्या भक्तिभावाने मी स्वतःला विकतो. हे वाक्य हरिभक्ती विलासमध्ये नमूद आहे आणि ते तुम्ही पाहू शकता आणि ते तुलसीच्या पूजेचं सार सांगतं. संध्याकाळी जेव्हा सूर्य मावळतो तेव्हा पृथ्वीवर अंधार पसरतो, पण जो भक्त तुळशीपाशी दिवा लावतो त्याच्या घरात दैवी प्रकाश कायम राहतो. तुळशीपाशी लावलेला दिवा म्हणजे घरात यमराजाच्या भयावर विजय मिळवणं. म्हणतात ना, जिथे तुलसीचा दिवा तिथे यमाचा नाही वारा. वैज्ञानिकदृष्ट्या पाहिलं तर तुलसीच्या पानाचा सुगंध हवेत ऑक्सिजन वाढवतो आणि मानसिक शांती देतो. भक्ती आणि विज्ञान दोन्ही इथे एकत्र येतात. भगवान विष्णू कोणत्याही भक्ताचा भोग स्वीकारत नाहीत जोपर्यंत त्यात तुळशीपत्र नाही. म्हणजेच तुलसी म्हणजे विष्णूची मान्यता. कृष्ण किंवा विष्णूला तुळशीशिवाय प्रसाद अर्पण करणं म्हणजे अपूर्ण मानलं जातं. श्रीकृष्ण स्वतः नेहमी तुळशी माळा धारण करतात, कारण ती त्यांच्या प्रेमाचं प्रतीक आहे. तुळशीची पूजा केल्यानेच घरातील क्लेश आणि रोग नष्ट होतात. तुळशीभोवती प्रदक्षिणा घातल्याने मन शांत होतं आणि पवित्र होतं. आणि आपण तुळशीजवळ थोडा वेळ का होईना राहतो आणि त्यामुळे आपल्याला शुद्ध ऑक्सिजन ही जास्त मिळतो. तुळशी वृंदावनात बसून जप केल्याने, आध्यात्मिक उन्नती केल्याने आपलं मानसिक स्थैर्यसुद्धा लाभतं. दर्शन आणि स्पर्शसुद्धा पापांचा नाश करतो. स्कंद पुराणात स्पष्ट लिहिलं आहे, जो तुळशीला पाणी घालतो किंवा तिला नमस्कार करतो त्याला यमराजाच्या दरबारात जाण्याचं भय नसतं. चैतन्य महाप्रभू हे श्रीकृष्णांचंच कलियुगातील अवतार मानले जातात. त्याचे भक्त हरिदास ठाकूर यांनी एका वेश्येला तुलसी पूजेचा आणि हरिनामाचा उपदेश दिला. ती स्त्री जी पापाच्या मार्गावर होती ती तुलसी सेवेच्या मार्गावर आली आणि इतकी पवित्र झाली की मोठे वैष्णव तिच्याकडे आशीर्वाद घेण्यासाठी येऊ लागले. हे दाखवत की तुलसी पूजेच्या माध्यमातून कोणताही मनुष्य शुद्ध आणि भक्तिमय होऊ शकतो. तुलसीची हवा शुद्ध करतो. तुलसीमध्ये ऑक्सिजन निर्माण करणाऱ्या घटकांचं प्रमाण जास्त असतं. तिच्या पानात औषधी गुणधर्म आहेत. सर्दी, खोकला, ताण आणि मानसिक अस्वस्थतेवर ती अमृतासारखी काम करते. म्हणूनच तुळशीला औषधामधली राणी म्हटलं जातं. तुळशीला जल अर्पण करणं म्हणजेच देवाशी संवाद साधणं. हे एक लहानसं कार्य जरी वाटत असलं तरी भक्तीसाठी खूप मोठा दरवाजा आहे आणि हा दरवाजा जो उघडतो त्याच्यासाठी श्रीकृष्णांना मिळवणं फार अवघड नाही. श्रीकृष्णासाठी ही पूजा म्हणजे प्रेमाचं अर्पण आणि ज्याचं हृदय प्रेमाने भरलेलं असतं तिथे श्रीकृष्ण स्वतः येतात. म्हणूनच बंधूंनो, तुळशीला पाणी घालणं ही एक सवय नाही तर ती भक्तीचं जागरण आहे. ती घरात असली की शांती, आरोग्य, संपन्नता आणि भक्ती आपोआपच वाढते. तुलसीचं प्रत्येक पान श्रीकृष्णाच्या हृदयाशी जोडलेलं असतं आणि जी त्याची सेवा करतो त्याचं आयुष्यही श्रीकृष्णमय होतं. ज्या घरात तुलसी नेहमी हिरवीगार असते तिथे देवांचा वास असतो. सकाळी तुलसीला जल देणं म्हणजेच दिवसाची सुरुवात भक्तिभावानं करणं. त्या घरात वाद, दुःख, अडचणी जवळ येत नाहीत. तुळशी म्हणजे घरातील जिवंत लक्ष्मी आणि म्हणूनच म्हणतात तुळशीला पाणी देणं म्हणजे घरात समृद्धीला आमंत्रण देणं होय. तर तुम्ही म्हणाल, याला शास्त्रात काय प्रमाण आहे? हो, याला शास्त्रातही प्रमाण आहे आणि तेच प्रमाण मी आता तुम्हाला सांगत आहे. गौतमीय तंत्र आणि हरिभक्ती विलासमध्ये स्पष्टपणे सांगितलं आहे, तुलसी दला मात्रेन जलस्य कुलुकेन वा विक्रीणिते स्वमात्मा भक्तेभ्यो भक्तवत्सलम. म्हणजेच याचा अर्थ असा होतो की भगवान श्रीकृष्ण आपल्या भक्तांना एवढे प्रेम करतात, एका तुळशीच्या पानाने आणि एका तांब्याभर पाण्याने ते स्वतःला त्या भक्ताला अर्पण करतात. त्याचनुसार स्कंद पुराणात सुद्धा त्यांनी शेवटी सांगितलं आहे, तुलसी वृक्षाला जो स्पर्श करतो त्याचे सर्व दुःख आणि रोग नाहीसे होतात. जो तुळशीला प्रणाम करतो किंवा जल अर्पण करतो त्याला यमराजाचं भय कधीही वाटत नाही. तुळशी वृक्ष लावणं म्हणजे श्रीकृष्णाच्या चरणाशी थेट नातं जोडणं. आणि जेव्हा तुळशीपत्र भक्तिभावाने कृष्ण पादकमळांवर अर्पण केलं जातं तेव्हा भगवत भक्तीचा परिपूर्ण विकास होतो. बंधूंनो आणि भगिनींनो, दररोज तुळशीला एक लोटा जल द्या, तिच्या पानांचा श्वास श्वासात भरा आणि दररोज तुळशीला पाणी देऊन त्यातील तुळशीचं एक पान स्वच्छ धुवून ते चावून चावून दररोज खा. पहा तुमचं आयुष्य कसं शांत, समृद्ध आणि आनंदमय होतंय. तुलसी देवी की जय हो. श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी.